अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.
आजची सभा जी आपण बोलावलेली होती, आता काय तुम्ही लिहून घेतलं असेल तर ते आता जरा स्थगित ठेवा. वीसचा महायुतीचा मेळावा आता रद्द झालेला आहे. आता बावीस तारखेला त्याच तपोवन ग्राउंडवर शासनाच्या वतीनं माझी लाडकी बहीण माझी लाडकी बहीण याचा कार्यक्रम शासकीय होणार आहे आणि त्यामध्ये एक लाख महिला आणायचं असं नियोजन केलेलं आहे. मला आत्ताच अजितदादा पवारांचा, मला त्यांना मुन्ना महाडिकांना देवेंद्र फडणवीस साहेबांचा आणि मुख्यमंत्र्यांचा धैर्यशील मानेना वेगवेगळे तीन फोन आले. अजूनही तिघं बालेवाडीमध्येच अजून आहेत आणि मला वाटतं ह्या सूचना आता प्रशासनाला देतील. आमची त्यांची चर्चा झालेली आहे. वीसचा मेळावा पुढे ढकलण्यात आलेला आहे आणि बावीस तारखेला आपल्याला तपोवनमध्येच आता मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत एक लाख महिलांचा मेळावा घेतला जाणार आहे. जसा आज बालेवाडीला घेतला, उद्या साताऱ्यामध्ये आहे, तसाच बावीस तारखेला आपल्या कोल्हापूरच्या तपोवन मैदानावर होणार आहे. माझी विनंती आहे, या सगळ्या जबाबदारी जरी शासनाची असली, जरी अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस, आशा वर्कर्स, शासकीय अधिकारी जरी काम करणार असतील किंवा लोक आणणार असतील, तर आपल्या महिला जास्तीत जास्त कशा येतील आणि आपल्या त्या महिलांना दोन दिवसापासून दीड हजार रुपये पोचलेले आहेत. मला वाटतं आजपर्यंत ऐंशी टक्के महिलांना पैसे पोच पोचले ना, दीड दीड तीन हजार ज्यांना पोचलेले नाहीत ज्यांना पोचलेले नाहीत त्यांनी अजूनही आधार लिंक जे करायचं आहे, के वाय सी, ते करावं अशी विनंती पालकमंत्री म्हणून मी काल एक लाख अठ्ठावीस हजार महिला या जिल्ह्यातील या लिंक न केलेल्या आहेत त्यांना मी माझ्या फोनवरनं त्यांना सूचना दिलेल्या आहेत, त्यांनी तात्काळ हे करावं एवढी विनंती मी या निमित्ताने करतो. त्यामुळं आता आपल्याला बावीस तारखेच्या महिला जी माझी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या कार्यक्रमाची तयारी करायची आहे. एकवीस तारखेला स्वप्नील कुसाळेच्या मिरवणुकीत सगळ्यांनी सहभागी व्हायचं आहे एवढी विनंती करतो. आणि पुन्हा महायुतीचा मेळाव्याची तारीख ठरल्यानंतर आपण अतिशय मोठ्या उत्साहाने, तर आपण परवा अजितदादा पवारांचा कार्यक्रम यशस्वी केल्याबद्दल थोडंसं आपल्या राष्ट्रवादीच्या लोकांना वाटतं थोडं एक आठ दहा दिवस जावेत मध्ये, माझी ही इच्छा तुमची फलद्रूप झालेली आहे आणि आता आपला हा मेळावा रद्द झालेला आहे, त्याची तारीख नंतर कळवली जाईल. त्यावेळेला आपल्याला या तिन्ही पक्षामध्ये सगळ्यात जास्त संख्येनं लोक आणण्याची जबाबदारी आपली आहे. आपण आपण जिल्ह्याचे पालकमंत्री आहोत, महायुतीचं सभेचं स्थळ हे कोल्हापूर आहे, त्यामुळे आपली जबाबदारी शंभर पटीनं वाढलेली आहे, एवढं लक्षात ठेवा. आणि पुन्हा एकदा आपण आल्याबद्दल मी मनपूर्वक आभार मानतो.